ओके मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजचा आपला जो दिवस आहे सो तो झाला आहे सुरू. आणि विषय काय आहे, आता एक दोन दिवसापासून काही शूट बीट काहीच नाही केलेलं आहे. सो आज करतो आहे मी, कारण की सतरा सतरा अठरा थोडं दोन चार दिवस काहीतरी कुठं जायचं आहे बाहेर, ते सांगेल मी नंतरच जाईल तेव्हा नेहमीप्रमाणे. सो आता आपल्याला जायचं आहे जिमला आणि तिथे येत आहे आपले बाकी मित्र. सो आपण आता निघू घरून आणि जिमला जाऊ आणि बघू आज काय काय होतं दिवसभरात, काय काय नाही. आणि थोडंसं व्हिडिओ लेट होत आहे म्हणून ठीक आहे, पण मग आता होईल डेली स्टार्ट करायचा प्रयत्न चालू आहे. झालं तर ठीक, नाही झालं तरी ठीक, पण स्टार्ट करायचं आहे आपल्याला डेली. सो आता आपण निघू आणि बघू आज काय काय होतं काय नाही. So stay tune.
Okay मित्रांनो, सो आपण आलोय आता जिममध्ये आणि आता आपल्याला मस्तपैकी वर्कआउट स्टार्ट करायचा आहे लेग आणि शोल्डरचा. सो तुम्हाला दाखवतो का दाखवतो काय काय नाही. चला भेटूया जरा वेळामध्ये.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take
okay मित्रांनो, आपली जिम वगैरे झाली आहे. आता आपल्याला निघायचं आहे घरी आणि आता बघू आज दिवसभर काय काय होतं काय काय नाही. आता घरी जातो, बघतो बिघतो काय विषय काय नाही आणि मग भेटतो तुम्हाला जरा वेळामध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, सो आपण येऊन गेलो आहे आता जिमवरनं, म्हणजे केव्हा चालू आहे. सो आता आपल्याला जायचं आहे बाहेर, कारण की मयूर भाऊ येत आहे, त्यांचं एक काम आहे, त्यासोबत आपल्याला जायचं आहे. आणि दुसरं म्हणजे अजून दुसरं काही काम असेल तर ते समजेल, बाहेर जाऊनच समजेल. आता काहीच माहीत नाही आहे, आता फक्त निघायचं आहे, बाकी बघू. आणि थोडं व्हिडिओ ना लेट लेट होत आहे, म्हणजे कसं आहे मी जास्त वेळ काही बाहेर राहत नाही आणि थोडंफार काही काम वगैरे असलं किंवा काही असलं तेवढं मी जातो, बाकी असं काही जास्त फिरणं फिरणं आहे नाही. सो आता आपण जाऊ आणि बघू काय काही नाही विषय. आणि बाकीचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तर ते नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा. म्हणजे आपण हळूहळू हळूहळू पुढे जाऊ, हळूहळूच जाऊ, काही घाई नाही, मस्तपैकी. तर भेटूया आपण जरा वेळामध्ये. आता मयूर भाऊ येतील तेव्हा त्यासोबत मी जातो, काय काही नाही बघू.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
ओके मित्रांनो, अभि आता आपण जातोय गाडीचं काम करायला आणि ट्रॅक्टरचं काम करायला. आणि आता बघू पुढे जाऊन काय काही नाही समजेल. इथं काहीतरी मस्त डीजे बीजे चालू आहे विषय, आपण पुढे जाऊन बघू काय काय काम आहे. आणि हे बघा डीजे आमच्या धुळ्यात तमाशा.
एकवीस स्वर्गावरती मेरुदंड खांब रोविला, मन पावलाची दोर लावूनी त्या अंबाबाईनी झोका ग चढविला.
हे बघा, हे पोरं आहे तिथं, हे रिकामे काम करत राहता हे पोरं. हे बघा, हे बघा, हा हे हे यांनाच पकडायचं आपल्याला. हे रेल्वे स्टेशन आहे, आपण इथं नाही राहत म्हणून आपला काही विषय नाही इथं, पण इथं मावशी राहते, सो आपण इथं आलो होतो सध्या मावशीकडे राहतो म्हणून विषय. आणि हे बघा, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. लवकरच इंडिपेंडन्स डे पण येणार आहे पंधरा तारखेला, सो त्या दिवशी पण त्या दिवशी पण देखते हैं इधर तो भी जाएंगे ऐसा सहजच इंडिपेंडन्स डे मनाने के लिए. हा बरोबर बरोबर, जाऊ कुठं तरी जाऊ, काहीतरी चांगलं करू त्या दिवशी. भेटूया जरा वेळामध्ये, तेवढं एक काम आहे तेवढं करायचंय, बाकी पुढे बघू काय काय.
हो, हे आहे इथलं डी मार्ट आणि मध्ये जायचा काही विषय नाही आहे. जर टाइम असला तर बघू, तसं काही काम तर आहे नाही. जर टाइम वगैरे असला तर जाऊ, नाही तर काही विषय नाही तिथं जायचा. आता जे महत्वाचं काम आहे पहिले ते काम पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढचं पुढे बघत आहे. हे आपल्या मयूर दादांचा ट्रॅक्टर आणि इथं झालेला आहे विषय गंभीर. हे बघा, इथं ऑइल बिल टाकणं चालू आहे मस्तपैकी. हे बघा, इथं ऑइल डाल रे हो भी. आणि खोल खालून गेलेला आहे आज. आणि भाऊंची सकाळी सकाळीच बॅटरी चोरीला गेलेली आहे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
ते दुःख वेगळं आहे त्याचं. काय बोलणार आहे माणूस. मग दादू
मीठ सोडायला आलाय का तुम्ही का रे?
कोण असं इथं उभा राहा दोन मिनिटं.
गाली
हे बघा, हे शिव्या देणार आहे मला. मला एक शिव्या ऐकायची जे आज.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा.
बघा मित्रांनो, मयूर भावांना मी एक छोटंसं उदाहरण देत होतो की आज असा टायमाला अन्नाडी टायमाला बाहेर आलेलो आहे, म्हणजे एक वाजता. तर मी फक्त एवढंच बोललो की म्हणजे लोक नाही बुवा, मयूर भाऊ म्हणे नाही आहे बुवा असं विषय.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मग मी असं म्हटलं की what is in a man असं विल्यम शेक्सपियरने म्हटलेलं आहे एकेकाळी. तर ते मयूर भाऊंना वाटतंय खोटं, काय करणार आहे आपण असं असं ट्रॅक
बोलला देव बोलला
हा आमचे
बाईकडे तो आसमान से बडे.
पाटीलवाडा.
हो शेठ, काय म्हणणं आहे तुमचं?
आणि आता इथं जे आलोय आम्ही, आता मयूर भाऊ इथं नवीन ट्रॅक्टर घेणार आहे असं वाटतंय मला.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लबे सीरी सा लग रहा है दिल गार्डन गार्डन तो.
किंवा ते हे जे मशीन आहे ना, हे कसला मशीन आहे मयूर भाऊ? हे हे जे मशीन आहे, I think हे मशीन घेणार आहे मयूर भाऊ आज. काही ना काही मोठा खर्च आहे. तर आपण आता मध्ये जाऊ, मस्त मशीन घेतोय भाऊ. पैसा पैसा रास पैसा आहे ना, टेन्शन नाही आयुष्यामध्ये. हे बघा, ओ हो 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 हो, मयूर भाऊंना हे घ्यायचं आहे, त्यासाठी आलोय आपण इथं. आता बघू भाऊंचा काय ठरतं, काही नाही समजेलच. आपल्या मयूर भाऊंनी केलेलं आहे ट्रॅक्टर ऑर्डर आणि आता बघू ते कधीपर्यंत येतं आणि कधी नाही समजेल लवकरच. तोपर्यंत स्टेट. पहिले हा ट्रॅक्टर बंद पडला होता, आता चालवून गेला.
अशा प्रकारे आपले जे काम होते, म्हणजे माझे नव्हते, मयूर भाऊंचे जे काम होते ते झालेले. आणि आता मयूर भाऊंकडनं असं वाटतंय काहीतरी मस्त टिक्का बिक्का होणार आहे. आता आपण जाऊ आणि बघू मयूर भाऊंकडनं काय स्पॉन्सरशिप भेटते आपल्याला चांगलीवाली. कसं आहे, पगार पाण्याचा दिवस आहे बुवा, मग माय पगार बाकी आहे,
तो इधर मेरा कोई पगार कर देगा आज का
तर ते करायला जाऊ. तो राहू द्या भाऊ. आता आपला पगार पाणी होईल मस्त पैकी, काहीतरी टिक्का बिक्का खाऊ आणि बाकी बघू मग संध्याकाळी काय काय विषय. प्रकारे मयूर भाऊंच्या गाडीवर एक कुत्रा वास घ्यायला आलं होतं, पण त्या बिचाऱ्या त्या बिचाऱ्याला बी समजून गेलं की मयूर भाऊ पहिलेच कशा ते कर्जामध्ये, म्हणून त्यानं गाडीवर सुभी नाही केली. जयदा, तुम्हाला काय वाटतं? गाडी चालू व्हायची जद्दोजहद झाली चालू.
भाऊ, पाय बी गुण असा लागतो बरं.
बात तो सही है। <laughs>